मी नाथाभाऊ बोलतोय. येणाऱ्या वीस तारखेला Maharashtra विधानसभेची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये रोहिणीताई खडसे या तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर उभे आहे. माझी विनंती आपल्याला राहणार आहे की यापुढे मी निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. मी गेले अनेक वर्ष आपल्यासोबत आहे. गेले अनेक वर्ष आपणही मला सहकार्य केलेलं आहे. आपल्या सुखदुःखामध्ये मी सहभागी झालेलो आहे. कोणतीही जात धर्म न पाहता मी सर्वांना मदत करण्याची भूमिका आतापर्यंत पार पाडलेली आहे. तब्येतीच्या कारणास्तव या पुढची निवडणूक कदाचित मी पाहणार की नाही पाहणार हे तर ईश्वरच ठरवेल, कारण पुढच्या निवडणुकीमध्ये मी असेल नसेल, पण या निवडणुकीमध्ये मी आपल्याला विनंती करणार आहे की रोहिणीताई या निवडणुकीमध्ये उभ्या आहेत. आपण मला जसं सहकार्य केलं तसंच रोहिणीताईंना सहकार्य करावं आणि रोहिणीताईंना प्रचंड मताधिक्याने निवडून आणावं ही विनंती.
सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती आहे की दिनांक वीस नोव्हेंबर रोजी Maharashtra विधानसभा दोन हजार चोवीसची निवडणूक होऊ घातलेली आहे. महाविकास आघाडीतर्फे आणि प्रामुख्याने राष्ट्रवादी काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार श्रीमती रोहिणीताई खडसे या त्या ठिकाणी उमेदवारी करीत आहे. पक्षाने त्यांना उमेदवारी दिलेली आहे. गेल्या तीन चार वर्षापासून सातत्याने त्यांचा संपर्क जनतेशी आहे. शेतकरी, शेतमजूर, महिला, युवक यांचे प्रश्न सोडवण्यासाठी नव्हे तर या मुक्ताईनगरमध्ये पाच उपसा जलसिंचन योजना आहेत, त्या पूर्ण करण्यासाठी शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव अधिकाधिक मिळावा या दृष्टीने राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना प्रामुख्याने अनेक वर्षापासून त्यांचं नेतृत्व आम्ही मानतो आहोत. रोहिणीताईंना या ठिकाणी उमेदवारी दिली असल्याकारणाने त्यांना प्रचंड मताधिक्याने निवडून द्या ही सर्व मतदार बंधू मी आग्रहाची विनंती करतो.
नमस्कार. मुक्ताईनगर विधानसभा क्षेत्रातील महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट सौ रोहिणी एकनाथराव खडसे यांच्या तुतारी वाजवणारा माणूस या निशाणीवर तीन नंबरचे बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करावे ही आग्रहाची नम्र विनंती.